नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवते बघा Mava Cake. त्याच्यासाठी इथे मी बटर घेतलं आहे. आता हे बटर आणि साखर मी इथं मिक्स करून घेणार आहे. हे बघा, साखर घेतली एवढी. आता आपल्याला याला चांगलं असं क्रीमी करून घ्यायचं, एकदम असं फेटून घ्यायचं चांगलं बटर आणि साखर. इथं बघा मी आता हे मिक्स करून घेतलं आहे साखर आणि बटर. आणि इथं मी घरामध्ये बनवून घेतलं आहे बघा मिल्कमेड असं. आता हे पण याच्यात टाकूया आपण. मी याच्यात सगळं टाकून घेते. आता हे पण आपण चांगलं मिक्स करून घेऊ. हे बघा, मिल्कमेड बी असं मिक्स करून घेतलं आहे मी. आता याच्यामध्ये टाकणार आहे मी दूध. आता हे पण आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं असं ढवळून घेऊ आपण याला. हे बघा, सगळं मिश्रण असं मी मिक्स करून घेतलं आहे. आता इथं वनीला एसेन्स घेतलं आहे, पण टाकायचं याच्यात. हे पण आपल्याला आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे बघा, याच्यामध्ये असं ढवळून घ्यायचं आहे चांगलं असं. आणि इथं मी मावा घेतला आहे बघा, मावा म्हणजे खोवा. हे पण आता याच्यात टाकूया. हे पण आपण आता चांगलं मिक्स करून घेऊ खोवा पण. हे बघा, हे पण असं मी मिक्स करून घेतलं आहे. आता इथे मैदा घेतला आहे मी, मैदा पण टाकते आता ह्याच्यात. आणि आपल्याला हे असं हलका हाताने असं मिक्स करायचं आहे, जास्त असं जोर लावल्यासारखं नाही करायचं, कारण की मावा केकचं बॅटर असं असतं. इथं बघा, स्टीलची वाटी घेतली मी अशी, आणि असंच बटर पेपर पण कापून घेतला आहे मी, याच्यात बनवणार आहे हा केक. हे बघा असं. आणि इथे असं मिक्स करून घेतलं आहे बघा मी. आता याच्यात टाकणार आहे मी खायचा सोडा आणि बेकिंग पावडर. हे बघा, आता हे पण आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. इलायची पावडर काय टाकली नाही मी. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊ. हे बघा, मिक्स करून घेतले मी आता सोडा आणि ते टाकून. आता याच्यात ओतून घेते मी हे. असं सुकंच पाहिजे जरासं. आणि बाकीचं मी दुसऱ्या भांड्यात बनवून घेणार आहे हा केक. आता याला असं असं करून घेते. हे बघा, असं असं बघा, असं आपटून घेतलं चांगलं. आता हा केक आपण बनवायसाठी ठेवून देऊ. इथं बघा, 10 मिनटं मी कढई गरम करायला ठेवली होती, त्याच्यात मीठ टाकून घेतले मी. आता ह्याच्यामध्ये वाटी ठेवून देते मी आणि वरनं झाकण लावून हा केक आपण चांगला होऊ देऊ. हे बघा, आता बघते मी केक कसा झालाय. हे बघा, किती मस्त झाला, असा टम फुगलाय बघा. माझ्याकडनं असे ते पेपर कप नव्हते म्हणून मी इथं वाटीत बनवले बघा. हे बघा, किती छान असा कलर पण आलाय. आता मी गॅस बंद करते आणि हा केक आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. हे बघा, किती मस्त केक बनवून घेतलेत मी. एक छोट्या वाटीत बनवून घेतला उरलेला, आणि एक हे बघा एकदम मस्त बनला असा. हे बघा, आता याला मी प्लेटने काढून घेते. ह्याला मला काय असं फिरवायची गरज पण नाही बघा, असं सरकतोय लगेच.
हे बघा किती मस्त झाला आपला केक पण असा मस्त. आणि पेपर पण बघा किती पटकन निघतोय, जसं बेकरीत भेटतो तसाच केक मी एकदम बनवून घेतला आता मस्त. हे बघा पेपर असा मी सगळा काढून घेणार आहे आता चौकडून. हे बघा बघा किती मस्त झालाय केक, एकदम असा दबीस दबीस कापसावाने असा मऊसूद. हे बघा किती मस्त झाला आपला केक पण एकदम मस्त असा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा माझ्या चॅनलला पण.